नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. सुधा आता खूप उत्साहात असते. सुधा म्हणत असते की सार्थक येणार आहे ना आज, अय्या माझ्या असं लक्षात राहिलं नाही. तितक्यात आकांक्षा समोरून येते. सुधा तिला म्हणते की अगं आकांक्षा, मला जरा वरचा साखरेचा डबा देतेस का गं? तेव्हा ती म्हणते की आई का गं, काय झालं, तू इतकी आनंदात का आहेस? तेव्हा मग सुधा म्हणते की अगं करतेस का अक्कू असं, तुला माहीत नाही का अगं आज दादा येणार आहे, सार्थक येणार आहेस म्हटल्यावर त्याच्यासाठी मी गोडाचा शिरा बनवते. तेव्हा मग आकांक्षा म्हणते की अगं असं काय, दादा आल्यानंतर कर ना. तेव्हा मग आकांक्षाला ती म्हणते की अगं तेव्हा वेळ तरी असणार आहे का, आत्ता येईल बघतो लगेच. वृंदा म्हणते की अगं सुधा काय झालं? तेव्हा सुधा म्हणते की अगं सार्थक येणार आहे ना, म्हणून त्याच्यासाठी स्वयंपाक बनवायचा आहे, चल जाऊन दे, मी सांगते, चल आपण लवकर लवकर स्वयंपाक बनवायला घेऊया. तेव्हा मग आता वृंदा चकित होऊन तिच्याकडे, तिच्या उत्साहाकडे बघायला लागते आणि सुधा म्हणायला लागते की अगं असं काय वृंदा, तो येतच असेल इतक्यात, तू बघ बाहेर जाऊन त्याची गाडी वगैरे आली आहे का. तेव्हा सुधाला वृंदा म्हणायला लागते की अगं जरा थांब, त्याने तसं तुला कळवलंय का की तो येणार आहे ते? तेव्हा मग सुधा म्हणते की अगं अशी काय तू कळवलं म्हणजे काय, त्याने तसा शब्द दिलाय मला की तो येणार आहे सहा दिवसानंतर, मग आज सहावा दिवस आहे, जा जा तुम्ही तयारीला लागा, माझ्याकडे बघत बसू नका, असं म्हणून ती त्यांना जायला सांगते आणि स्वतः गोडाचा शिरा बनवायला घेते. त्यानंतर वहिनी ही किचनमध्ये चहा बनवत असते. तितक्यात आनंदी आणि सार्थक येतात. तेव्हा मग आता लीनाला ते चहा झाला का विचारतात. लीना म्हणते की हो हे घ्या चहा, गरमागरम चहा तयारच झालेला आहे. आणि त्यानंतर त्यांच्या गप्पा सुरू असतात, हसणं खेळणं, उत्साहाचं वातावरण असतं. तितक्यातच आता इथे लीनाला फोन येतो. लीनाला शांता मावशी फोन करून सांगतात की आज मला यायला जमणार नाही, माझी तब्येत खराब आहे. तेव्हा वहिनी म्हणते की अच्छा असं आहे का, ठीक आहे तुम्ही आराम करा, तब्येत महत्त्वाची आहे, डॉक्टरकडे जा, असं म्हणून फोन ठेवतात. तेव्हा लीनाला आनंदी विचारते की काय गं वहिनी, काय झालं? तेव्हा लीना सांगते की अगं आपल्याकडे ज्या शांता मावशी काम करतात ना त्या म्हणे आजारी आहेत, म्हणूनच ते आराम करणार आहेत, मग आज काय कामं आपल्यालाच करावी लागतील. तेव्हा मग लगेच मालती टेन्शनमध्ये येते. मालती म्हणते की बापरे इतकं धुणं आहे आणि भांडी देखील कालची पडलीत, कसं करायचं? तेव्हा आनंदी म्हणते की अहो काळजी कशाला करताय, आणि आई आम्हाला काही कामाची सवय नाही का, आम्ही भांडी घासली नाहीत का कधी, वहिनी आपण दोघी मिळून करूया सगळं. तेव्हा सार्थक म्हणतो की अरे तुम्ही दोघी कशाला, आम्ही तिघं मिळून करतो. तेव्हा मग मालती म्हणते की नाही नाही हा सार्थकराव तुम्ही यावेळेला काहीच करायचं नाहीये. तेव्हा सार्थक म्हणतो की अहो असं कसं, तुम्ही असं कसं बोलताय, करायचं नाही म्हणजे काय? तेव्हा मालती म्हणते की अहो तुम्हीच सांगा यांना, सार्थकराव ऐकत नाहीत, आता यावेळेला तर मी त्यांना नक्कीच काही काम करू देणार नाही हा. तेव्हा मग आता अण्णा म्हणतात की हो बरोबर आहे मालतीचं, सार्थकराव तुम्ही काही करायचं नाहीये, तुम्ही प्रत्येक वेळेला असं मदत करतच राहणार आहात का? तेव्हा मग आता सार्थक म्हणतो की तुम्ही पण नाही बाबा, खरंच तुम्ही मला मुलगा मानता ना, मग मुलाने काम केलं तर काय फरक पडला, माझ्या घरी जर असा काही प्रॉब्लेम झाला असता तर मी माझ्या आईला मदत केलीच असती ना, तुम्ही असा काय विचार करताय, तुम्ही तर शांतच बसा.
त्यापेक्षा वहिनी तुम्ही पण नको, मी आणि आनंदी आम्ही दोघं मिळूनच काम करू, हे सगळं करू आम्ही, काळजी करू नका. त्याच वेळेला आता इथे सार्थक हा अण्णा आणि मालती या दोघांचं काहीही ऐकायला तयारच नसतो. तो म्हणतो की तुम्ही बाहेर जाऊन बसा, काय करायचं ना ते मी बघतो, तुम्ही लोड नका घेऊ, जा जा तुम्ही आराम करा, असं म्हणून तो सगळ्यांना बाहेर काढतो. लीनाला सानू आवाज देते म्हणून ती निघून जाते. सार्थक म्हणतो की हा चहाचा कप ठेवा, चला काय करायचं ते मी तुम्हाला समजवतो. इथे सुधाने सार्थकसाठी सगळ्या स्वयंपाकाचा घाट घातलेला असतो. पण त्यानंतर वृंदा हे म्हणत असताना म्हणते की अगं काय चाललंय काय तुझं, अगोदर तो येतोय की नाही ते तरी बघ आणि त्यानंतर हा सगळा घाट घालायचाच ना. त्याच वेळेला सुधा म्हणते की अगं असं काय करतेस, त्यांनी सांगितलंय मला, थांब मी त्याला कॉल करून बघते की तो कुठवर आलाय ते. आता सुधा त्याला कॉल लावते, मात्र उत्साहाने कॉल लावल्याबरोबर सार्थक इथे आनंदीबरोबर कामामध्ये व्यस्त असतो. दोघंही भांडी घासत असतात. सार्थक म्हणत असतो की आपल्या या कामामुळे आपल्याला एकत्र टाईम स्पेंड करता येईल. पण त्यानंतर सार्थकचं मात्र मोबाईलकडे अजिबात लक्ष नसतं. त्याच्या आईचा त्याला कॉल येत असतो हेही त्याला माहीत नसतं. त्यानंतर मग आता सार्थक फोन उचलत नाही म्हणून सुधा वाट बघत बसते आणि नाराज होते. वृंदाला म्हणते की सार्थक फोन उचलत नाहीये. तेव्हा वृंदा म्हणते की अगं हो, मी तुला सांगितलं होतं ना की तो फोन उचलणार नाही, तरी तू माझं काही ऐकलं नाहीस. अगं तो तिथे व्यस्त असणार आहे सासूरवाडीमध्ये, त्याला जर यायचंच असतं तर तो कधीच आला असता किंवा त्याने कॉल देखील केला असता, पण त्याने तसं काहीच केलं नाही. बघ ना, तू उगीचच खोटं आशा लावून ठेवतेस. तेव्हा मग सुधा म्हणते की अगं असं कसं येणार नाही तो, त्याने आज माझ्या डोक्यावर हात ठेवून शपथ घेतलेली तेव्हा की आजच्या दिवशी तो येणार आहे, मग तो कसा नाही येणार, तो माझं वचन नक्की पाळणार. तेव्हा वृंदा म्हणते की अगं कसलं वचनांचं घेऊन बसले सुधा, ही आजकालची मुलं काही वचन वेगळे पाळणारी नाहीत आणि तुलाही माहिती आहे ना तो कसलं वचन पाळणार आहे. तेव्हा त्या दिवशी आपण किती बोलत होतो तरी समोर देवाच्या समोर त्याने सगळ्यांच्या साक्षीने लग्न केलंच ना त्या आनंदीबरोबर, ऐकलं का तेव्हा आपलं? नाही ऐकलं ना, मग तू आता त्या छोट्याशा वचनाचं काय घेऊन बसलेस? तेव्हा आता वृंदा म्हणते की चल आपण त्याला जाऊन आणूया. आता सुधाचं पण तेच म्हणणं असतं, दोघीजणही निघालेले असतात. आकांक्षा म्हणते की अगं आई तुम्ही कुठे निघालात कुठे? तेव्हा मग वृंदा सांगते की जातोय तुझ्या दादाला आणायला जातोय. सुधा म्हणते की थांब आम्ही बघतो तो कुठपर्यंत आहे किंवा आम्हीच जाऊन आणतो त्याला आता. आकांक्षा म्हणते की आई अगं थोडी वाट बघूया ना आपण. सुधा म्हणते की नाही, वाट वगैरे बघण्यात वेळ नको घालवायला, आता मी स्वतःच जाऊन त्याला आणते. असं म्हणून सुधा आणि वृंदा दोघीही लगबगीने तिकडे त्याला आणण्यासाठी म्हणून निघालेले असतात. आणि हे सगळं झाल्यानंतर आकांक्षाला टेन्शन आलेलं असतं. सार्थक आणि आनंदी दोघंही बाहेर कपडे धुत असतात. आनंदी कपडे धुते तर सार्थक मस्त फक्त त्या फेसाबरोबर खेळत असतो आणि त्यानंतर फेसामध्ये ते बुडबुडे काढून लहानपणीसारखे उडवत असतो. तेव्हा आनंदी म्हणते की अहो सार्थक सर, हे काय चाललंय काय तुमचं, अगदी लहान मुलासारखं करताय. तेव्हा सार्थक म्हणतो की मग असं काय लहानपणी आपण करायचो, तुमच्या लक्षात नाही का? आम्ही तर बाबा करायचो. काय सानू, आणि माणसाने लहानपण जपलं पाहिजे की नाही आपल्यात, सांग बरं. आणि हो बरोबर बोल हा सानू मला. तेव्हा सानू म्हणते की हो काका बरोबर म्हणताय तुम्ही.
आणि त्यानंतर मग तो पुन्हा ते बुडबुडे उडवायला लागतो आणि त्या फेसाचा हात आहे तो आनंदीच्या गालाला लावतो आणि आनंदीच्या गालाला लावल्याबरोबर आनंदी रागाने त्याच्याकडे बघायला लागते आणि त्याच वेळेला सार्थक जरासा शांत होतो. तेव्हा आनंदी त्याला शांत झाल्यावरती स्वतःच गालातल्या गालात हसते आणि हसायला लागते. मग हे पाहून सार्थक देखील हसायला लागतो. असं म्हणून त्यांचं आता तिथे खेळीमेळीचं वातावरण तयार झालेलं असतं आणि हे पाहून सानूला देखील हसायला लाग येत असतं. तेव्हा सानूला सार्थक म्हणतो की ए सानू, बस झालं, तू ना टाइमपास करतेस आता, जा जाऊन, तुला अभ्यास बिभ्यास आहे की नाही, जा जा जाऊन अभ्यास कर जा, असं म्हणून मुद्दामच आता सानूला तो हसवत असतो आणि म्हणतो की जा बेटा अभ्यास कर. आता इथे सार्थकला आनंदी म्हणते की काय तुम्ही टाइमपास करताय आणि त्या बिचाऱ्या सानूवरती नाव टाकताय, तुम्हीच टाइमपास करताय, करा करा आता काम करा, तुमच्याकडे लहानपणीमध्ये असं सगळं फेस वगैरे पण लावायचे वाटतं, करा आता लवकर लवकर आवरा, असं म्हणून आनंदी त्याला काम करायला सांगत असते. आणि कपडे धुतल्यानंतर दोघी जण ते जड कपडे पिळण्याचा प्रयत्न करत असतात. तितक्यातच गाडी येते आणि त्याच्यातून आनंदीला समोर बघत वृंदा आणि सुधा दोघांनाही धक्का बसतो. दोघीजणी आता त्यांना बघत असतात आणि समोरचं दृश्य पाहून दोघींना एकदम धक्काच बसतो. आणि इथे आनंदी सार्थकला म्हणत असते की तुम्ही उजव्या साईडने पिळा आणि मी डाव्या साईडने पिळते. अशा प्रकारे दोघंही आता कपडे पिळत असतात. सार्थक आणि आनंदी दोघंजणही खूपच जास्त हसत असतात. त्याच वेळेला वृंदा म्हणते की बघितलंस का गं, एवढ्या मोठ्या कंपनीचा मालक आहे आणि इथे वर्तकांच्या घरामध्ये येऊन तो कपडे धुतोय, भांडी घासतोय, काय चाललंय काय नक्की, जावई बनवलाय की कामगार बनवलाय, असं म्हणून त्या दोघी समोर येतात. आणि मग सुधा येऊन म्हणते की अरे सार्थक हे काय करतोस काय तू? सार्थक म्हणतो की अगं आई काय झालं, कपडे धुतोय मी. तेव्हा ती म्हणते की अरे काय हे, तू कपडे धुतोयस आणि काय गं आनंदी, तुला लाज वाटत नाही का? माझ्या मुलाकडून तुला ही सगळी कामं करून घ्यायचीत का? त्याच्याकडून काय कामं करून घेतेस तू? गोड गोड बोलून त्याला इकडे आणलंस आणि त्याच्यानंतर त्याला इथे कामाला लावतेस की काय तू? तेव्हा सार्थक म्हणतो की अगं आई कामाला वगैरे लावत नाहीये, मी काम करतोय. आणि हो तुम्ही आलात ना, पहिल्यांदा आलात ना इथे, चल आई आमच्या घरात चल. तेव्हा वृंदा म्हणते की काय आमच्या घरात? तेव्हा सार्थक म्हणतो की अगं हो, लग्नानंतर आनंदीचं घर जसं माझं घर आहे तसंच आपलं घर हे तिचं घर आहे, मी घरचा जावई आहे म्हणून हे माझं घर, असं म्हणून तो निघून जातो आणि या या म्हणतो. आणि त्याच वेळेला आनंदी म्हणते की आई या ना आतमध्ये. मात्र सुधा तिचा हात धरते आणि म्हणते की हे जे काही चालवलेस ना तू खूप चुकीचं केलेस, तू माझ्या मुलाला गोड बोलून इथे आणलंस खरं, त्याला कामाला लावतेस इथे, आणि तू ना माझ्या मुलाला त्याच्या घरापासून आणि त्याच्या आईपासून तोडलेला आहेस आनंदी. तेव्हा आनंदी म्हणते की नाही आई, मी असं अजिबात करू शकत नाही, मी तुमच्या मुलाला किंवा कुठलीच मुलगी तिच्या आईपासून मुलाला तोडू शकत नाही, हे पाप मी माझ्या माथ्यावर अजिबातच घेऊ शकत नाही, असं आनंदी ही सुधाला बोलून दाखवते आणि ती तिथून निघून जाते. त्याच वेळेला मात्र सुधाचं तोंड गप्प झालेलं असतं. सुधा आता लगबगीने तिच्या मागोमाग आतमध्ये येते. आतमध्ये आल्यानंतर ती सार्थक सार्थक बाहेर ये असा आवाज देतच आतमध्ये येते आणि सगळेजण जमा होतात. मालती आणि अण्णा तर चकित होतात की शलाका सुधा आलेली आहे. तेव्हा मग मालतीला अण्णा म्हणतात की जागं मालती, यांच्यासाठी चहा पाण्याची व्यवस्था कर. तेव्हा मालतीला ती म्हणते की नको नको, काही नको, मी काय इथे तुमचा पाहुणचार वगैरे घ्यायला नाही आली, मी माझ्या मुलाला सार्थकला घेऊन जायला आली. तेव्हा सगळेजण शांत होतात. त्यांचा चेहरा पाहून सगळेजणच गप्प होऊन जातात. आता वृंदा पण हे सगळं बघत असते आणि मुद्दामच ती या सगळ्याची मजा देखील मनातल्या मनातच घेत असते. तेव्हा सार्थकला वाटतं की हे सगळं काय आहे. सार्थकला सुधा म्हणते की हो सार्थक, मी तुला घेऊन जायला आले, आजचा दिवस तुझा शेवटचा आहे इथे, असं ती म्हणत असते. सार्थक म्हणतो की आई अगं असं काय, मी अचानक कसं इथून निघू, माझे कपडे वगैरे घ्यायचेत, माझं सामान घ्यायचे, अचानक कशी निघू मी? तेव्हा मग आता लगेचच ती म्हणते की हो जा, दहा मिनटं घे आणि तुझी बॅग वगैरे सगळं काही भर. सार्थक म्हणतो की अगं आई दहा मिनटात बॅग कशी भरून होईल गं? तेव्हा मग आता ती म्हणायला लागते की अरे दहा मिनटात बॅग कशी भरून होईल म्हणजे तिथून निघताना तर तुझी बॅग अगदी पटापट भरली गेली होती, मग आता इथून काय झालं? तेव्हा सार्थक म्हणतो की अगं आई मी कोणाचा निरोप देखील घेतला नाही आहे का व्यवस्थित, आणि असं कसं निघू मी, तुला कळतंय का काही? तेव्हा मग आता हे सगळं होत असताना सुधा म्हणते की सार्थक ते मला काही माहीत नाही, तुला हवं ना तर मी तुझ्यासाठी वीस मिनटं देते, थांबते मी बाहेर, ये तू हवं तर. तेव्हा मग आता सार्थक हा काही बोलेल त्याच्यातच आनंदी ही सार्थक सर असं म्हणते, म्हणजेच आईचं ऐका असं तिचं त्यामागे म्हणणं असतं. तेव्हा मग आता सार्थक म्हणतो की ठीक आहे आई, तू बाहेर थांब, तुम्ही दोघीही पुढे व्हा, आम्ही येतोच, असं म्हणून तो आता तिला जायला सांगतो आणि त्याच्या शब्दाचा मान ठेवून ती निघून देखील जाते. इथे केदारचं डोकं फिरलेलं असतं. केदार म्हणत असतो की मला ना भयंकर राग आलाय तुझ्या त्या भावाचा, खरंच खूप चीड येते मला. तेव्हा मग आता शलाका म्हणते की अरे काय झालं काय तुला, काय इतकं चिडतोयस तू? ती आता दरवाजाची कडी लावते. तेव्हा तो म्हणतो की तुझा तो भाऊ ना एक नंबरचा हरामखोर आहे. तेव्हा मग आता आदर्श दादाने काय केलं रे तुझं वाकडं असं ती विचारते. तेव्हा मग तो म्हणतो की अगं तुझा तो आदर्श दादा नाही, तो सार्थक. सार्थक मला वाटलं क्रिकेटची मॅच खेळल्यावर तरी त्याचा माझ्यावरचा राग जाईल आणि तो मला कंपनीत नीट वागवेल, पण नाही, तसं त्याने काहीच केलं नाही. मग ती विचारते की काय वागलाय काय तो तुझ्याबरोबर? तेव्हा तो सांगतो की अगं कंपनीतले सगळे माझे जे काही अधिकार होते, सगळी पावर होती ती त्याने काढून घेतली, साध्या एम्प्लॉईचा दर्जा दिलाय मला कंपनीत आणि माझे सगळे हक्क अधिकार त्या बेनारेला देऊन ठेवलेत. साला बेनारे बाहेरचा असून घरातला सारखा झालाय, इथला बॉससारखा वागतो आणि मी जावई असून बाहेरचा झालोय, मग मला इथे राहायचंच नाहीये, आपण इथून निघून जाऊया. तेव्हा ती म्हणते की कुठल्या बेसवर तू सांगतोयस की आपण इथून निघून जाऊया? आपलं लग्नाआधीच हे सगळं बोलणं झालेलं केदार, जर त्याच वेळेला तुझा स्वतःचा बिझनेस असता, आपलं स्वतःचं राहतं घर असतं, तर मग आपल्याला इथे दुसऱ्यांच्या घरात राहता आलं नसतं, आपण आपलं राहिलो असतो. आणि निदान अर्णवचा तरी विचार कर, तू कुठल्या बेसवर हे सगळं बोलतोयस? अरे आपला मुलगा आहे, त्याचा फ्युचरचा विचार करून मला इथे थांबावंच लागणार आहे आणि मला आता तू कुठे ठेवणार आहेस? हे सगळं आता खूप जुनं झालं केदार आणि डोईजड झालंय, त्याच्यामुळे इथून आता निघता येणार नाही आपल्याला काही झालं तरी. कळलंय? हे सगळं तूच केलं आणि तुला निस्तरावं लागेल आणि जावई म्हणून तुला ऐकून देखील घ्यावं लागेल, असं म्हणून ते निघून जाते. आणि तो केदार खूप चिडलेला असतो, तो रेश्माला आता कॉल लावतो. सार्थकची बॅग वगैरे भरून झालेली असते. आता सगळ्यांची निरोपाची वेळ आलेली असते. सार्थक हा बाबांना म्हणतो की अण्णा मला निघावं लागत आहे, सॉरी बाबा मला माफ करा. तेव्हा मग अण्णा म्हणतात की अहो सार्थकराव माफी कसली मागताय, आणि आईंचं पण बरोबर आहे, त्यांना तुम्हाला आठवण येत असेल ना मग तुम्हाला निघावंच लागेल, सगळं घर तुम्हाला मिस करत असेल आणि बरोबर आहे, कधी ना कधीतरी आपल्या घरी जावंच लागणार ना, असं अण्णा म्हणतात. त्याच वेळेला आनंदीच्या डोळ्यात देखील आता पाणी आलेलं असतं. दोघांचीही आता पाठवणी चाललेली असते. मग मालती येते आणि म्हणते की आनंदी जावई बापू जरा तुम्ही इथे बसता का, दोन मिनिट बसा. तेव्हा मग आता अण्णा म्हणतात की अहो बसा बसा तुम्ही काहीच बोलू नका आता, आणि असं बसायला सांगतात. तेव्हा मग सार्थकच्या डोक्यावर आपली नेहमीची मानाची टोपी अण्णा घालतात आणि त्यानंतर दोघांचंही मालती औक्षण करत असते. तेव्हा सार्थक म्हणतो की आई अहो हे कशाला सगळं. तेव्हा मालती म्हणते की नाही काहीच हरकत नाही, बसा तुम्ही. मग आता दोघांनाही ती हळद लावते, हळद कुंकू लावून दोघंही एकमेकांकडे बघत असतात आणि त्यानंतर आता इथे सार्थकच्याही कपाळाला ती कुंकू लावते आणि त्याचबरोबर आता मालती ही आनंदीची ओटी भरते. साडीने आणि खणानारळाने ती तिची ओटी भरते आणि हे सगळं पाहून सगळ्यांना खूप आनंद होत असतो. सानू देखील ते कुतूहलाने बघत असते आणि त्यानंतर मग आता आनंदी ही ओटी भरून देखील घेते. मालती म्हणते की बाळा ही घे साडी आणि ही साडी नेस अगदी, असं ती तिला सांगते आणि दोघंही आता एकमेकांकडे बघायला लागतात. तेव्हा सानू विचारते की हे सगळं काय आहे, आतूचा बड्डे वगैरे आहे का? तेव्हा मग आता सानूने असं विचारल्यावरती लगेचच तो म्हणतो की अगं बेटा आतूचा बड्डे नाही, आतूची पाठवणी आहे ना, आतू सासरी चालली आहे ना म्हणूनच ती काकाच्या घरी चालली आहे असं पुढे अण्णा तिला म्हणतात आणि दोघंही आता हसायला लागतात. त्यावेळेला मालती आता दोघांनाही बघून खूपच खुश असते. दोघं जातात म्हणून तिच्या मनामध्ये जराशी नाराजी देखील असते. मग आता हे दोघंही असे सुखाने असतात म्हणून सगळेजण आनंदात असतात. मग आता मालती म्हणते की बाळा ही साडी मी जी तुला दिली आहे ना ती साडी आपल्या बाईचा सुवासिनीचा मान वाढवते, तसंच तू तुझ्या घराची मान संसाराची मान राख आणि जसं ही फुलं आहेत ना सुगंध आहेत तशीच हा फुलाचा सुगंध ना तुझ्या संसारात तुझ्या घरभर पसरव बाळा, असा आशीर्वाद आता मालतीही तिच्या मुलीला म्हणजेच आनंदीला देते. आणि मालतीला झाल्यानंतर लीना येते. लीना दोघांनाही छोटंसं गिफ्ट देते. लीना म्हणते की आनंदी हे माझ्याकडून, आपली लाडकी लेक सासरी चालली आणि इकडच्यासारखीच लक्ष्मीच्या पावलाने ती तिच्या सासरी नांदावी याच्यासाठी तिला एक शुभेच्छा आणि भेटवस्तू. तेव्हा मग सार्थकला देखील ती भेटवस्तू देते आणि सार्थक म्हणतो हे कशाला? तेव्हा ती म्हणते की नाही अगदी छोटंसं आहे थोडंफार. मग आनंदी ही निघत असते. सार्थकला आता अण्णा स्वतःच्या हातातलं घड्याळ देतात आणि म्हणतात हे माझ्या आजोबांचं घड्याळ आहे, त्यांनी मला दिलं होतं, आता मी तुम्हाला माझ्याकडे देण्यासाठी फारसं असं मौल्यवान काही नाही हो, हीच आठवण आहे. तेव्हा मग सार्थक म्हणतो की काय बाबा तुम्ही पण. आनंदी त्याला खुणावते आणि घ्या असं म्हणते. तेव्हा सार्थक पण ते गिफ्ट घेतो आणि म्हणतो की मी नक्की जपून ठेवेन हे. आणि मनोजला सार्थक पाय पडतो आणि बाय म्हणत असतो आणि म्हणतो की दादा प्लीज तुमच्या मनातला जो राग आहे ना तो प्लीज तुम्ही काढून ठेवा, रागावर ताबा मिळवा. आणि तुम्ही जे काही काम करणार आहात ना, मला नक्कीच माहीत आहे तुम्ही देशामध्ये एक चांगले प्लेयर घडवणार आहात आपल्या देशासाठी, म्हणूनच तुमच्या त्याच्यासाठी शुभेच्छा. असं म्हणून आता सार्थकही खुश झालेला असतो आणि सार्थक आता मनोजच्या समोर ऑल the बेस्टसाठी हात पुढे करतो. आणि त्यानंतर पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे आनंदी आणि सार्थक दोघेही आलेले असतात आणि सार्थकला आतमध्ये घेत असताना आनंदीला समोर पाहून सुधा म्हणते की सार्थक, हे सगळं काय आहे, तू इथे कशाला आलेला आहेस? आणि आलायस ठीक आहे, पण तू आनंदीला का घेऊन आलेला आहेस? त्याच वेळेला मग तो म्हणतो की असं कसं, अगं माझी बायको आहे म्हटल्यावरती ती माझ्याबरोबर येणारच ना घरी, आता ती आलेली आम्हाला चालणार नाही, तू तिला आणलंयस ना तर तिच्या आईवडिलांच्या घरी तिला परत सोडून ये, तिला आम्ही या घरात घेणारच नाही, असं ती बोलून दाखवते. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.